सप्रेम जय भारत. आज या ठिकाणी बहुजन समता पार्टीच्या वतीनं सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आष्टा तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा आम्ही घेतला. त्याचं एकमेव कारण असं की बदलापूर येथे झालेल्या लैंगिक अत्याचाराबद्दल तो जो आरोपी आहे अक्षय शिंदे नावाचा, त्यानं अगदीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना या ठिकाणी घडवलेली आहे. तर या आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी, त्याचबरोबर त्या कुटुंबाला न्याय मिळावा, त्याचबरोबर महिलांच्यावर होणारा जो अन्याय अत्याचार आहे याच्याबद्दल शासनानं प्रशासनानं कठोर कारवाई करावी आणि त्याच्यावर एक वेगळा कायदा निर्माण करावा किंवा तो कायदा कठोर करावा, यासाठीचं निवेदन आम्ही आज आष्टा तहसील अप्परला देतोय. मित्रांनो, सर्व बाजूने महिला सुरक्षित आहेत, पण स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्या असमर्थ असल्यामुळं हा प्रकार किंबहुना महाराष्ट्रात नव्हे तर भारतात सगळीकडे दिसून आला. मागच्याच 15 दिवसापाठीमागं कलकत्त्यातील एक प्रकरण आपल्याला बघायला मिळालं, पश्चिम बंगालचं एक प्रकरण बघायला मिळालं. या 15 दिवसात अगदीच जवळचं हे प्रकरण कालच्या घटनेत बदलापूर येथे बघायला मिळालं. खरं तर शासन प्रशासन याच्याकडे लक्ष देत आहे का, का असंच दुर्लक्ष करत राहणार आहे, हा माझा पहिला प्रश्न बहुजन समता पार्टीच्या वतीनं आहे. मित्रांनो, मोदी साहेबांच्या काळामध्ये एक दिवसात किंवा एका रात्री जर नोटा बंद होऊ शकतात, एका रात्रीत जर लॉकडाऊन पडू शकतं, तर मग एका रात्रीत त्या आरोपीला फाशी का होऊ शकत नाही, असा जबाब माझा या प्रशासनाला आहे. खरं तर या चळवळीमध्ये काम करणाऱ्या चळवळीला दाबलं जात आहे. या प्रकरणाच्या पाठीमागे कुठला जर राजकीय हस्तक्षेप असेल तर तो हाणून पाडावा अशी माझी विनंती या प्रशासनाला. या प्रशासनाला कित्येक वेळा सांगितलं, या कायद्याबाबत तुम्ही मजबूत राहा, हा कायदा तुम्ही मजबूत करा, अशा प्रशासनाला कितीतरी वेळा आंदोलन, मोर्चाला, उपोषण करून आम्ही आमच्या व्यथावेदना मांडण्याचा प्रयत्न केला, पण हे गेंड्याच्या कातडीला असणं सरकार याच्यावर लक्ष देत नाही, याच्याकडे दुर्लक्ष करतंय, याच्यावर आम्हाला जरा लक्ष द्यावं लागेल. खरं म्हणजे यंत्रणा कुठलीही असू दे, शासनाची न्यायव्यवस्था जर तुमची मजबूत असेल तर अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी घडणार नाहीत, याची दक्षता प्रशासनाने घेतली पाहिजे. कित्येक वेळी या प्रकरणाबद्दल असे बरेच प्रकरण झालेले आहेत. अगदी निर्भया पथकापासून जर तुम्ही आम्ही विचार केला तर या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये बलात्काराचे प्रमाण खूप झालेले आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वातंत्र्य झाला आणि दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईच्या नगरपालिकेवर मोर्चा नेला होता आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी असं पत्र काढलं होतं, ही आझादी झुटी आहे. नेता भाऊ, राहुल भाऊ, मला सांगायचं आहे, ही आझादी झुटी आहे असं म्हणणारा मी पण एक माणूस आहे. 16 ऑगस्ट नंतरच्या या क्रांतीमध्ये जर आमच्या देशातली महिला सुरक्षित नसेल तर हे स्वातंत्र्य नाही आणि मुळीच नाही असं मी या ठिकाणी मान्य करतो. या देशामधली जर महिला सुरक्षित नसेल तर या देशाला स्वातंत्र्य मिळून का उपयोगाचं नाही? जर या देशातली महिला सुरक्षित नसेल तर ही यंत्रणा मजबूत नाही. या देशातल्या महिला जर सुरक्षित नसतील तर ही न्यायव्यवस्था चुकीची आहे, अशा पद्धतीचे या ठिकाणी मी आव्हान करतोय. येणाऱ्या काळात अशा घटना जर घडल्या आणि याच्यावर जर प्रशासनानं जर कठोर कारवाई नाही केली तर येणाऱ्या काळात दलित चळवळी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरतील. आणि माझं पोलीस प्रशासन असेल किंवा हे तहसील कार्यालय असेल यांना निवेदन आहे की या कायद्यावर कठोर कारवाई व्हावी, आमच्या व्यथावेदना शासनाला तुम्ही योग्य पद्धतीने मांडाव्यात आणि हे या आरोपीला लवकरात लवकर फाशीच्या आता कोर्टात त्याचे निर्बंध घेतलेले आहेत. मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांनी फास्ट कोर्टामध्ये हे टाकायला सांगितले, निविदा टाकायला सांगितलं, तरी पण याला 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्याचं काय कारण नव्हतं. जर याच्यावर जर लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि याला त्वरित फाशीची शिक्षा द्यावी अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन, अशा पद्धतीचं आव्हान आम्ही बहुजन समता पार्टीच्या वतीने ठेवतोय. मित्रांनो, या ठिकाणी तो आरोपी कोण अक्षय शिंदे आहे, त्याला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी, महिलांच्या वरती जो अन्याय अत्याचार होतो त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, कायदा कठोर करावा आणि या कुटुंबाला न्याय मिळावा अशा पद्धतीची आम्ही मागणी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना करतोय. आमचं निवेदन त्वरित त्यांनी वरती पाठवावं आणि या योजनेवरती त्यांनी प्रक्रिया चालू करावी अशी आमची विनंती आहे. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय भारत.